नमस्कार मंडळी, मी सचिन पवार. तुम्ही सर्वजण पाहत आहात माझं चॅनल आमचा महाराष्ट्र. प्रथमतः तुमच्या सर्वांचे स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपण आलेलो आहोत आज खोपोली येथे परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रमामध्ये. इथे तुम्हाला श्रद्धा, निसर्ग, शांतता, अनुभव हे अनुभवायला भेटेल. तर हा गगनगिरी महाराज आश्रम हा मुंबईपासून एक अंदाजे 80 किलोमीटर खोपोली स्टेशन आणि खोपोली स्टेशनपासून 1.5 किलोमीटर आहे आणि पुण्यापासून एक 70 किलोमीटर अंतरावर हा खोपोलीचा आश्रम एक डोंगर रांगांच्या पर्वतामध्ये आहे. तर चला मंडळी, आपण हा आश्रम पाहूया. मित्रांनो, हे आश्रमाचं प्रवेशद्वार आहे. खूप सुंदर असं प्रवेशद्वार आहे आणि याच्या बाजूलाच छोटा गेट आहे, तिथून आतमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया आता. तिथे एक चप्पल स्टँड आहे, 1 रुपया देऊन चप्पल ठेवायची चांगली सोय केली. हा हॉल आहे, तिथून आपण आतमध्ये प्रवेश करतो. मित्रांनो, सद्गुरू गगनगिरी महाराज समाधी स्थळ आहे, हे दर्शन घेऊया आपण. सद्गुरू गगनगिरी महाराज की जय. महाराज येण्या जाण्यासाठी ही गाडी वापरत असेल, ही गाडी.
मंडळी, महाराजांनी अनेक ठिकाणी योग साधना केली, गुहेंमध्ये, पर्वतांमध्ये, जंगलामध्ये आणि ह्या पंचगंगा नदीच्या काठावर हा आश्रम आहे. ह्या पंचगंगा नदीमध्ये महाराजांनी योग साधना केली. असं बोललं जातं की या नदीमध्ये महाराज तासन तास योग साधनेसाठी पाण्यात उभे राहायचे. त्यावेळेला त्यांचे पाय हे माशांनी खाल्ले होते. तर ती हीच ती नदी आणि हीच ती जागा, तर जिथे महाराज तासन तास पाण्यामध्ये राहून योग साधना करायचे. हा संपूर्ण आश्रम आहे. इथून व्यवस्थितरित्या पाहू शकता तुम्ही. खूप स्वच्छ आणि शांत जागा आहे. मंडळी, हे खूप सुंदर असं भक्तनिवास बांधलंय, पाहू शकता तुम्ही. हे भक्तनिवास जे तुम्हाला इथे 500 रुपयामध्ये उत्कृष्ट चांगली खोली अवेलेबल होते. हे भक्तनिवास आहे. हा जो रस्ता दिसतो तर हे आपण महाराज जिथे गुहेमध्ये जिथे योग साधना करायची तिकडे चाललेलो आहोत. याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. त्या रस्त्याने सरळ आपण चप्पल न घालता एक 10 मिनटं चालत चालत गेलं तर गुहेकडे पोचू शकतो. तर आपण तिकडे चाललो आहोत आता. मंडळी, आश्रमातर्फे शेकडो गाई पालन, गोपालन केलं जातं. तिथे मोठी गोशाळा आहे, त्या मी तुम्हाला दाखवतो गोशाळा. ही पहा, छोटे छोटे वासरं आहेत, आतमध्ये मोठ्या गायी पण आहेत. या अशा पद्धतीने ही गोशाळा आहे, पाहू शकता तुम्ही. ही गोशाळा आहे. सकाळी सकाळी स्वच्छतेचं काम चालू आहे. ह्या अशा गाया आहेत, गावठी गाया या गोशाळेमध्ये. त्या खोपोलीच्या आश्रमामध्ये 4 फेब्रुवारी 2008 रोजी परमपूज्य गगनगिरी महाराजांनी समाधी घेतली आणि आपल्या वयाच्या 101 वर्ष महाराज जगले. त्यानंतर त्यांनी ह्याच आश्रमामध्ये समाधी घेतली. काय नाही रे मंडळी, परमपूज्य गगनगिरी महाराजांचं मूळ नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर हे त्यांचं मूळ नाव. महाराजांचा जन्म 30 नोव्हेंबर 1906 रोजी गाव मंदुरे, तालुका पाटण आणि जिल्हा सातारा येथे झाला. महाराजांचं बालपण तिथेच गेलं. त्यांच्या वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांच्या आईचं निधन झालं. त्यांच्या आईचं नाव विठाबाई. त्यांचं मातोश्रीचं त्यांच्या निधन झालं आणि वयाच्या 7व्या वर्षी महाराजांनी घर सोडलं, गाव सोडलं. तर महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत अनेक संत जन्माला आले. त्यातील परमपूज्य गगनगिरी महाराज हे जे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये जन्माला आले. मंडळी, आता आपण गुहेकडे जाणार आहोत. तर ह्या इथून पायऱ्या लागतील आपल्याला. आता ह्या अशा पायऱ्या आहेत, ह्या 101 पायऱ्या आहेत आणि इथे डोंगराच्या कपारीला गुहा आहे. तर चला आता आपण जाऊया तिकडे. तर आपण फायनली गुहेकडे आलो आहोत. या माझ्यासोबत हीच ती गुहा आहे जिथे महाराज योग साधना करायचे. पाहू शकता तुम्ही. हे गुहेपासून तुम्ही आश्रम पाहू शकता, महाराष्ट्र आहे. आणि हे खोपोली शहर आहे आणि पूर्ण सुंदर असं निसर्गरम्य वातावरण इथे. या इथे पावसाळ्यामध्ये धबधबा असतो. तर इथे येण्याची योग्य वेळ म्हणलं ना तर तुम्हाला पावसाळा आणि हिवाळा या दोन ऋतूमध्ये तुम्ही इथे येऊ शकता, निसर्गाचा अनुभव घेऊ शकता. तुम्हाला इथून जुना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे दाखवतो. हा पहा, ही गाडी उभी आहे या टॉवरच्या मागे. हा जुना खंडाळा घाट आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, या गाड्या दिसतात ना, या गाड्या त्या जुन्या खंडाळ्या घाटाने चालल्यात त्या गाड्यात. मंडळी, या आश्रमात आल्यानंतर एक नियम नक्की पाळा, इथे शांती ठेवा, स्वच्छता राखा. तर मंडळी, आपण आज गगनगिरी महाराज आश्रम खोपोली येथे आलो. खूप सुंदर असं ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला शांतता अनुभवण्यास येते, पक्ष्यांचा किलबिलाट अनुभवण्यास येतो. पावसाळ्यात आले तर इथे धबधबे, झरे पाहता येतात. तर असं परमपूज्य गगनगिरी महाराज यांची समाधी आपण इथे आलो, भेट दिली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. माझ्या व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मंडळी, धन्यवाद.